आज आम्ही जातोय मासे पकडायला. मासे पकडायला जातोय. एक माझं आणि माझ्या मामाच्या मुलग्याचं एक ते हे आहे म्हणतात त्याला, काय म्हणतात, एक हॉबी आहे आमची ती मासे पकडण्याची. तर आम्ही तिकडेच जात आहे. बघूया आता किती मासे भेटतात आणि काय होतंय. पण आम्ही आज नवीन प्रकार करणार आहोत, त्याचं नाव आहे बाटलीतनं मासे पकडणे. बघूया, भेटले तर भेटले, नाहीतर आम्ही तिथे एका ठिकाणी जाळी लावलेली आहे जिथे आम्हाला मासे भेटण्याचे चान्सेस आहेत. बघूया, ट्रॅप ठेवलेला आहे, ट्रॅपातनं मासे भेटले. बघूया आता तो येतोय कधी ह्याची वाट बघतोय. त्याची मी वाट बघतोय, पण अजून साहेब येत नाहीत. किती वाजतील किती नाही. बाहेर वातावरण खूप छान आहे. आज पाऊस नाही जास्त पडलाय, पण ओके, बघूया. जाऊया. ओके, then येईल तो आता. ओके, फाईन, बाय. आलेलो आहे. मस्त वातावरण आहे इकडचं, छान वातावरण आहे. आणि जो तो मासे पकडायला बसलेला आहे. निसर्गरम्य. चालतोय चालतोय. नदीला पाणी भरपूर आहे असं दिसतंय. इथे पकडण्यात. हॅलो, तुम्ही काय इथं करताय? गाडो साहेब उभे आहेत. गाडी धुतली जाते इथे. मस्त वातावरण आहे, मस्त नदीचं हे वातावरण आहे. आंघोळ करत आहे, मासे पकडत आहेत. आमचे साहेब, मामाचे मुलगे मासे पकडायला गळ लावत आहेत. चला, आज मासा भेटलाच पाहिजे सुतेरी.
सवय लागलेली आहे ना ती आजची आहे.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. खालची गाठ पकड, गाठ पकड, गाठ पकड. नाही नाही, ये घेऊन ये. खेकडा पण आहे. सावकाश ये. खवल आहे का त्याच्यात? मोठ्या खवली आहेत रे. सडकून रात्रीचा बघ आपला ट्रॅप वसूल, पैसा वसूल. अरे बाप रे, कसल्या उड्या मारतात बघ. दे इकडं, तू इकडं दे, इकडं दे. ए सावकाश सावकाश सावकाश, थोडक्यात घ्याय ना. इकडं इकडं इकडं. व्हिडिओ व्हिडिओ. नशीब या खेकड्याने खाल्ला नाही. किती बाय किती आहेत बघ. हा बघ, हा खेकडा बघ. ह्या बघ किती आहेत. बापरे, केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत ह्या. एक तर मेलीच आहे, नाही जिवंत आहे. अरे बाप रे ओंकार, केवढे ते पापलेट नव्हे, इकडे ये तू. या खेकडी नशीब खाल्ला नाही. आधी ह्या खेकडीचा बंदोबस्त कर. अरे बाप रे, अरे ती बघ केवढी आहे. अरे हो हो हो, हा खेकडा बघ.
गाईज, आपण आलेलो आहे घरी. तर आता मासे मस्त फ्राय करून खाऊया. सो चला, आज निघूया बाहेर पुढे आपण. गाडी बिडी बंद करून, गाडीचे लॉक सगळे बंद करून आपण बाहेर पडू. Okay, then good bye all of my fans. चला, आम्ही जातो आमच्या घरी. चांगले राहा, खुश राहा, आरामात राहा, काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या, बस, बाकी काय नाही. Okay, bye.